नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी श्री कमलादेवी देवीचा माळ इथून देवीची ज्योत चाललेली आहे. एक गावकरी घेऊन चाललेले आहेत. तरुण तरुण पिढी जी पूर्वीपासून एक परंपरा आलेली आहे की देवीची ज्योत ही गावाकडे घेऊन जातात, ते ज्योत म्हणजे देवीचं प्रतिरूप असं मानलं जातं. तर या ठिकाणी ज्योत घेऊन जाणारे काही युवक आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेऊया.
माझं नाव महादेव सीताराम सावंत आहे, गाव पांगरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही जे आमची जी चालू आहे ज्योत आणायचं, त्या प्रकारे आम्ही चालूच ठेवले.
बरं, पण हे आता तुमचं करमाळ्यापासून पांगरे गाव किती किलोमीटरचं आहे अंतर?
करमाळा ते पांगरे आमचं कम 36 किलोमीटर गाव आहे.
मग आता ती तुम्ही जे पळत घेऊन जाता, ही पळत घेऊन जात असताना तुमच्या पायाला जे काय वेदना होत असतील किंवा काय, मग त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
वेतन तर होतच, पण आता काय पारंपरिक आहे ना आपलं, त्याच्यामुळे केलंच पाहिजे आपण.
म्हणजे तुम्ही परंपरा जोपासण्याचं एक काम करताय.
हो.
बरं, मग आता ही दरवर्षी तुम्ही घेऊन जाताय, मग हे असे किती तुम्ही किती तरुण युवक आहात ते ही ज्योत घेऊन जाताय?
असे आमचे तरुण भरपूर आहेत, म्हणजे जेवढं सांगेन तेवढं कमीच आहे, 100 जण असतो आम्ही सर्व.
बरं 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 मग आता तुमच्या ह्या असे काय
आणि कसं झालं माहिती आहे का, हे लॉकडाऊनमुळं प्रॉब्लेम भरपूर आले आणि तर आम्ही तुळजापूर जात असतो. तुळजापूर आम्हाला इथून तरी 120 किलोमीटर पडतं आम्हाला. पण आम्ही काय बोललो की लॉकडाऊन नको, कुणाला पण त्रास नको. रोगराईमुळे इतकं लांब न जाण्याऐवजी आपलं इथले जवळच्या जवळ आपण जाऊ शकतो आणि लवकर पोहोचू शकतो.
बरं, पण आता तुम्हाला यासाठी जे काय अध्यक्ष किंवा यासाठी तुम्हाला कोण गावातनं कोण असं पैसे देतं का?
नाही नाही, गावातून कोण नाही, सर्व आम्ही फ्रेंड सर्कल आहे आमचा.
मग ह्या मंडळाचा कोण अध्यक्ष आहे का?
मंडळाचं आम्ही आम्ही आमचं सगळेच आम्ही जीवाभावाचे मित्र आहेत आम्ही सर्वजण. आणि जीवाभावानेच आम्ही करतो सर्वजण.
बरं बरं, म्हणजेच या ठिकाणी आज हा जो रस्ता आहे हा तुम्ही पाहू शकता, हा सतत वाहतच असतो. या रस्त्यावर ही जी काही तरुण युवक मंडळी आहे, हे देवीचं प्रतिरूप म्हणजेच त्यांच्या गावामध्ये देवीची प्रतिस्थापना करण्यासाठी श्री कमलादेवीची जी ज्योत आहे ती त्यांच्या गावाकडे घेऊन चाललेली आहेत पांगरे या ठिकाणी. तर आपण त्यांना आपल्या संघर्ष न्यूज सोलापूर या चॅनेलच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊया आणि त्यांना देवीचरणी हीच प्रार्थना करूया की जे करमाळा तालुक्यामध्ये जे काही कोरोनाचं संकट आहे ते कुठंतरी थांबावं अशी आपण या निमित्तानं प्रार्थना करूया. धन्यवाद.